जनतेच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न मी नक्की करणार, सागर पवार. पेण नगरपालिका प्रभाग क्रमांक चार ब मधून सागर पवार यांच्याशी केलेला संवाद. जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी सागर पवार यांनी ध्येय धोरण आपल्याशी सांगितली. जे काही प्रश्न असतील ते मी सोडवण्याचा नक्की प्रयत्न करेल व वरिष्ठांच्या नेते मंडळींचा आशीर्वाद माझ्याबरोबर आहे, माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद माझ्याबरोबर आहे. नक्कीच मी जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचा प्रयत्न करेन व ज्या काही सुखसुविधा असतील ते पुरे करण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल, असं सागर पवार यांनी सांगितलं. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड.
पवार एक नवीन नवा जोश, आपण त्यांच्याकडे जाऊया. अ, सागर, अ, महाराष्ट्र राष्ट्र माझा लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. अ, एक जनतेचं अ, काही प्रश्न आहेत, अ, कशा पद्धतीने तू बघणार आहेस?
नमस्कार. अ, जनतेचे प्रश्न म्हणजे जनतेला अ, मुख्य र- प्रश्न म्हणजे त्यांचा रस्ते, लाईट, अ, ज्या मूलभूत सोयी असतात अ, जनतेच्या, त्या मूलभूत सोयी आहेतच, पण त्याचबरोबर तरुणांचे पण काही प्रश्न असतात, ते सोडवण्यासाठी मी या नगरपालिकेमध्ये आज अ, उमेदवारी मागून घेतलेली आहे आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी मी नेहमीच कटिबद्ध असणार आहे. एक तरुणांचा चेहरा म्हणून मी या निवडणुकीला त्या पद्धतीने सामोरे जाणार आहे आणि खरंच एक अ, आपलं समाजासाठी काहीतरी देणं आहे. ही नि- निवडणूक मी लढतोय ती कुणाला हरवण्यासाठी नाही, तर स्वतःला सिद्ध करण्यासाठी. मला जी संधी लोकांनी दिलेली आहे, म्हणजे माझ्या पक्षश्रेष्ठींनी जी संधी दिलेली आहे, ती अ, संधीचं सोनं करण्यासाठी मी या अ, युद्धामध्ये उतरलेलो आहे आणि त्या संधीचं सोनं मी नक्कीच करेन याची मला खात्री आहे.
सागर, कुठंतरी आई वडिलांचा आशीर्वाद किंवा आई अ, मागच्या वेळेला टर्ममध्ये पण नगरसेवका झाल्या होत्या, त्यांचं कुठंतरी काम बघून काहीतरी अ, ह्या हेतूने तू हे पुढं पाऊल उचलणार असं वाटतंय का?
नक्कीच. माझी आई अ, सौ नलिनी सदाशिव पवार या प- फणस डोंगरी भागातून प्रभाग क्रमांक सहा मधून निवडून आल्या होत्या भरघोस मतांनी. अ, म- त्या माजी नगरसेविका आहेत. त्या भागामध्ये आईच्या माध्यमातून तसेच आमदार श्री रविशेठ पाटील साहेब, खासदार श्री धैर्यशीलदादा पाटील साहेब, तसेच माझे वडील सामाजिक कार्यकर्ते अ, सदाशिव लहू पवार, नंतर माजी नगराध्यक्षा प्रीतमताई ललित पाटील यांच्या आशीर्वादातून आणि सहकार्यातून आम्ही फणस डोंगरी येथे भरपूर विकास कामे केली. तसेच या गोळीबार मैदानात सुद्धा आम्ही अ, काही विकास कामे केली. गटारांचे बांधकाम असेल किंवा रस्त्याचे बांधकाम असेल, अशी काही विकास कामे आम्ही या फणस डोंगरी भागात सुद्धा केली. त्यामुळेच जनतेतूनच अ, असा अ, आवाज आला की प्रभाग क्रमांक सहा मध्ये जर लेडीज सीट पडली असेल तर प्रभाग चार मध्ये ओपन सीट पडलेली आहे, तर तिथे सागर पवार या युवकाने तिथे संधी घेतली पाहिजे आणि स्वतःला पुन्हा एकदा सिद्ध केलं पाहिजे. यासाठीच मी पुन्हा एकदा लोकांच्या मनातला अ, युवा नेता म्हणून मी या ठिकाणी मला पक्षश्रेष्ठींनी सुद्धा या ठिकाणी माझा विचार केला आणि मला ही संधी उपलब्ध करून दिली, तर सर्वप्रथम त्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि या संधीचं सोनं करण्यासाठी मी आता झटून कामाला लागलेलो आहे आणि निवडून आल्यानंतर या प्रभागातील जी काही प्रलंबित कामं असतील ती सर्वांना विश्वासात घेऊन या ठिकाणी मी मार्गी लावण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
आपल्यावर.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.